नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण याच्या अगोदरचे पी वाय क्यू घेतले, याचे मागच्या लेक्चरमध्ये आपण याच्या अगोदरचे पी वाय क्यू घेतले, तर त्याच्यानंतरचे पी वाय क्यू आपण या लेक्चरमध्ये बघणार आहोत. भारतीय राज्यघटनेच्या नव्या भागामध्ये कशाची तरतूद आहे म्हणते, तर <clears throat> राज भारतीय राज्यघटने जे आहे ते बावीस भाग, त्याच्यातल्या नव्या भागामध्ये काय आहे तर पंचायत. पंचायत हे केंद्रशासित प्रदेश ते येत नाही, अनुसूचित क्षेत्र आणि आदिवासी क्षेत्र हे वरीलपैकी काय नाही, म्हणजे याचा आन्सर काय येते पंचायत. तर नव्या भागामध्ये काय येते पंचायत. नेक्स्ट, ठाणे ते बोरिवली प्रवासाचा वेळ बारा मिनिटापर्यंत कमी करण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काय की किती रु किती रो <clears throat> कोटी रुपये खर्चाचे ठाणे बोरिवली व ट्विन बोगदा प्रकल्पाचे उद्घाटन केले आहे. म्हणजे किती कोटी रुपये दिले तर सोळा हजार सहाशे कोटी रुपये. किती किती सोळा हजार सहाशे कोटी रुपये कशासाठी दिले तर ठाणे ते बोरिवली दरम्यानचा प्रवासाचा जो वेळ आहे ते बारा मिनिटापर्यंत कमी करण्यासाठी काय केले नरेंद्र मोदी साहेबांनी तर सोळा हजार सहाशे करोड रुपये त्याच्या याच्यासाठी केले व्यवस्थापनासाठी. नेक्स्ट, प्रधानमंत्री मुद्रा योजनेत तरुण कर्जात खालीलपैकी कोणत्या कर्जाची रक्कम अंतर्भूत आहे? तर जे मुद्रा योजना आहे की जे स्मॉल मीडियम बिझनेसवाले जे लोक आहेत त्यांच्यासाठी, जे बिझनेसवाल्या लोकांसाठी जे <clears throat> किंवा जे शिक्षणासाठी जे कर्ज भेटते विद्यार्थ्यांसाठी, जे मुद्रा योजना आहे तर त्याची रक्कम कुठून कुठपर्यंत आहे तर त्याची पन्नास हजारापर्यंत कर्ज, पन्नास हजारापेक्षा जास्त कर्ज आणि पाच <clears throat> लाखपर्यंत. नेक्स्ट ऑप्शन काय म्हणते, पन्नास हजारापेक्षा जास्त आणि दहा लाखापर्यंत कर्ज आणि वीस लाखापेक्षा जास्त कर्ज. तर याचं मुद्रा योजनेत मग किती कर्जाचा समावेश आहे, ते किती कर्जापर्यंत, तर पन्नास हजार सॉरी पाच लाखापेक्षा जास्त आणि दहा लाखापर्यंत कर्ज आहे. यस, पाच लाखापेक्षा जास्त आणि दहा लाखापर्यंत काय मुद्रा योजनेचं मुद्रा योजनेमध्ये अंतर्भूत आहे. गांधी आयर्विन करार कोणत्या वर्षी झाला? तर गांधी आयर्विन कधी झाला? पाच मार्च एकोणीसशे एकतीस. पाच मार्च एकोणीसशे एकतीसला काय झालं तर गांधी आयर्विन करार. एकोणीसशे बत्तीसला काय झालं? सोळा ऑगस्ट एकोणीसशे बत्तीस.
जातीय निवाडा. जातीय निवाडा कोण केले? रॅमसे मॅकडोनाल्ड. मॅकडोनाल्ड यांनी काय केले की जातीचा निवाडा कधी? सोळा ऑगस्ट एकोणीसशे बत्तीस. आणि एकोणीसशे बेचाळीस तर काय झाले? चले जाओ चले जाओ चले जाओचा उठाव, सायमन गो बॅक. यस. खालीलपैकी कोणत्या महासागराचा सर्वात खोल बिंदू हा जावा खंदक आहे? तर कोणत्या महासागराचा आहे सर्वात खोल बिंदू जावा बंदर? तर हिंदी महासागर. सर्वात मोठं कोणतं? तर हिंदी महासागर. महाराष्ट्राचे क्षेत्रफळ किती चौरस किलोमीटर आहे? तर महाराष्ट्राचे क्षेत्रफळ किती चौरस किलोमीटर आहे? तर तीन लाख सात हजार सातशे तेरा चौरस किलोमीटर. आणि भारताचं क्षेत्रफळ किती येते? बत्तीस लाख सत्याऐंशी हजार दोनशे एकोणऐंशी चौरस किलोमीटर. म्हणजे भारताच्या किती टक्के महाराष्ट्राचे क्षेत्रफळ आहे? महाराष्ट्राचं तर नऊ पॉईंट छत्तीस टक्के. आणि भारताच्या तुलनेत महाराष्ट्राची लोकसंख्येच्या नऊ पॉईंट अठ्ठावीस टक्के. हे दोन्हीतलं कन्फ्युजन आहे, डिफरन्स आहे दोन्हीमध्ये. तर विद्यार्थी इथं गोंधळून जाऊ शकतात. तर हे स्टॅटिक जे डाटा आहे ते <clears throat> बरोबर लक्षात ठेवायला लागते. म्हणजे सेन्सस ही एक्झाममध्ये येण्याची शक्यता खूप जास्त असते. उष्णकटिबंधीय चक्रवात फिरवण्याचे कारण काय आहे? उष्णकटिबंधीय चक्रवात तणाव बल, गुरुत्व बल, घर्षण बल आणि कॅरिओलिसचा प्रभाव. तर तर मग कशामुळे होते? तर चक्रवात फिरण्याचे कारण काय आहे ते? तर कॅलिओलिसचा प्रभाव. कॅलिओलिसच्या प्रभावामुळे काय होते? तर उष्णकटिबंधीय चक्रवात फिरवण्याचे काय होते? हे होते, त्याच्यावर परिणाम होते. यस. बक्सारच्या युद्धात खालीलपैकी कोण कोण होते? तर बक्सारचं युद्ध कधी झालं? चोवीस ऑक्टोबर सतराशे चौसष्ट बक्सारची लढाई झाली. तर बक्सारची लढाई कोणाकोणात झाली? तर रॉबर्ट क्लाईव्ह, हे हेक्टर मुनरो, कास मीर कासिम, शाह आलम. शाह आलम पण होता, कासिम आणि शाह आलम. तर याचा आन्सर काय ते वरीलपैकी सर्व. इथे एक शाह आलम पण होता, एक शाह आलम.
खान अब्दुल गफ्फार खान यांनी इंग्रजांच्या विरोधात सुरू केलेल्या आंदोलनाचे नाव काय होते? खान खान अब्दुल गफ्फार खानलाच काय म्हणतात? सरहद्द गांधी. सरहद्द गांधी कोणत्या नावाने ओळखले जातात? तर सरहद्द गांधी नावाने. तर आंदोलनाचे नाव काय होते? तर लाल टी शर्ट. त्या आंदोलनाचे नाव काय होते? लाल टी शर्ट. यस, लाल शर्ट, सॉरी लाल शर्ट. हे छोडो भारत आंदोलन कधी झालं? आठ ऑगस्ट एकोणीसशे बेचाळीस. खिलाफत चळवळ हे पण झाले. म्हणजे याचा आन्सर काय ते? लाल शर्ट. भारताचे पहिले औद्योगिक धोरण काय आहे? गाव आणि खादी उद्योग योजना, औद्योगिक धोरण एकोणीसशे अठ्ठेचाळीस, बॉम्बे योजना, विश्ववीरया योजना. तर भारताचे पहिले औद्योगिक धोरण कधी आलं? एक एकोणीसशे अठ्ठेचाळीस मध्ये. तर धन्यवाद मित्रांनो, thank you. अशाच प्रकारचे प्रश्न पाहण्यासाठी आपल्याला <clears throat> चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि असंच आपले मागचे लेक्चर असंच बघत राहा. आणि जवळपास आपण एक हजार प्रश्नांचं आपण टार्गेट ठेवलं होतं. आता येणाऱ्या एक्झाममध्ये आपल्याला खूप खूप याचा फायदा होईल. आणि चार जानेवारीला होणाऱ्या सर्व नांदेडकर, नांदेडवरून जे एक्झाम देणार आहेत ते सर्व तमाम विद्यार्थ्यांना आपल्या यशस्वी academy खूप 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 शुभेच्छा. धन्यवाद, thank you.